Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. वाशिम जिल्ह्यातील आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रात आरोग्य कर्मचाऱ्यांची 60% पदे रिक्त असल्याने ग्रामीण आरोग्य यंत्रणा आजारी पडली असून त्यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांची उपचारासाठी फरफट होत आहे. याकडे लक्ष देऊन रिक्त असलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या जागा भरण्याची मागणी जिल्ह्यातील रुग्णालयांनी शासनाकडे केली आहे. वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा असून ग्रामीण भागातील रुग्णांना चांगल्या आरोग्याची सुविधा मिळाव्यात यासाठी जिल्ह्यात 27 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि त्या अंतर्गत 153 उपकेंद्र सुरू करण्यात आली. मात्र यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांची मोठी कमतरता असल्याने यातील काही उपकेंद्र बंदच असतात. तसेच औषधोपचार करण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. अयोध्येत उद्घाटनानंतर आता अबुधाबीमध्ये जय श्रीरामांचा जयघोष दुमदुमणार आहे. याचे कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अबुधाबीतील पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन होणार आहे. या संदर्भात परराष्ट्र मंत्रालयाने सांगितले की पंतप्रधान मोदी हे UAEचे उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री Sheikh Mohammed bin Rashid Al Maktoum यांची भेट घेतील. झायेद स्पोर्ट्स सिटी येथे एका कार्यक्रमात ते UAEमध्ये भारतीय समुदायाच्या लोकांना संबोधित करतील. महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, वचन अकादमी, महाराष्ट्र बसव परिषद आणि बसव विचार केंद्राच्या संयुक्त विद्यमान वाशिम इथं चौथं मराठी बसव साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या संमेलनात मोठ्या संख्येने बसव बांधवांनी उपस्थिती लावली होती. या संमेलनात महात्मा बसवेश्वर यांच्या साहित्यावर प्रकाश टाकण्यात आला. तसेच मन मन थादी संत साहित्यावर शरणाचा प्रभावसह विविध विषयांवर परिसंवादही झाला. यावेळी आजची तरुणाई आणि वचन संस्कृती या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी विविध उपस्थित मान्यवरांनी विचार मांडले. मागच्या दराने विधान परिषदेत न जाता आता थेट निवडणूक लढविणार असल्याचा दावा करत भाजप आमदार रमेश कराड यांनी आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. 2019मध्ये लातूर ग्रामीण मतदारसंघ पैशाच्या जोरावर धीरज देशमुख निवडून आले होते. मात्र यावेळी कुस्ती होणार आणि विरोधकांना चितपाट करत कुस्तीचा फड आम्ही जिंकणार असल्याचा देखील आमदार रमेश कराड म्हणाले आहेत. रेणापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या कुस्तीच्या कार्यक्रमात कराड यांनी आमदार धीरज देशमुख यांना थेट आव्हान दिलं आहे.
मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सरकारकडून अनेक प्रयत्न सुरू असून यासाठीच सरकारने शिंदे समिती स्थापना केली आहे. मागील 2 महिन्यापासून या शिंदे समितीच्या वतीने काम करण्यात येत आहे. मात्र याचं शिंदे समितीच्या सर्वेक्षणाच्या कामकाजावर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. शिंदे समितीच्या वतीने होणाऱ्या सर्वेक्षणात माथाडी कामगार मराठा नसल्याचा उल्लेख करण्यात आला असून सरकारने यात तत्काळ सुधारणी करावी अशी मागणी नरेंद्र पाटील यांनी केली आहे. अन्यथा आपण रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा देखील पाटील यांनी दिला आहे. वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील मसोला येथे धर्मनाथ बीज निमित्त आजपासून श्री नवनाथ महाराजांच्या यात्रेउत्सवाला सुरुवात झाली आहे. नवनाथ महाराजांच्या दर्शनासाठी वाशिमसह शेजारील अकोला, यवतमाळ, हिंगोली जिल्ह्यातील हजारो भाविकांनी गर्दी केली होती. या उत्सवाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे 61 क्विंटल राम लाडूच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून 35 ते 40 हजार भाविकांना महाप्रसाद वाटण्यात आला. मसोला येथील नवनाथ महाराजांच्या संस्थेच्या वतीने मागील 41 वर्षांपासून यात्रेचं आयोजन करण्यात येत आहे. उपराजधानी नागपूर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या 10 दिवसात 8 जणांची हत्या झाली आहे. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिलेला नाही असा प्रश्न ऐरणीवर आलाय. उपराजधानी नागपूर शहरात एकापाठोपाठ एक हत्याची सत्र सुरूच असल्याचे चित्र आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात 5 दिवसात 4 खुनांच्या घटना घडल्यात. फेब्रुवारी महिन्यात पहिल्या 10 दिवसात 8 जणांची हत्या झाली आहे. त्यामुळे शहरात गुन्हेगारी विश्वात कायदा आणि पोलिसांचा धाक राहिलेला नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. गेल्या काही दिवस राज्यातील हवामानात सातत्याने बदल होताना दिसत आहे. काही भागात आता थंडी गायब असून काही ठिकाणी अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. शक्यतो 13 फेब्रुवारीपासून राज्यातील थंडी कमी होईल असा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवला होता. तर देशातील हवामानाची स्थिती पाहता सध्या उत्तर भागात सकाळी थंडी जाणवत असली तरी दिवसा कडक सूर्यप्रकाशानंतर ती थंडी कमी होते. तर छत्तीसगड आणि मध्य प्रदेशात गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे.
आगामी राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या गटात मोठी खळबळ पाहायला मिळत आहे. काँग्रेसच्या माजी हंगामी अध्यक्षा सोनिया गांधी यांचं राज्यसभेवर जाणार असल्याचं बोललं जात आहे. सोनिया गांधी यांचं जाणं जवळपास निश्चित झालं असल्याची माहिती समोर येते. सोनिया गांधी लोकसभा निवडणूक लढवणार नसून राजस्थानमधून राज्यसभेला जाणार असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. देशातील शेतकरी पुन्हा किसान आंदोलन 2.0 साठी सज्ज आहे. पंजाब, हरियाणा, UP, राजस्थानसह अनेक राज्यांमधून शेतकरी दिल्लीला कूच करण्यास तयार आहेत. या आंदोलनाला चलो दिल्ली असे नाव देण्यात आले. शेतकऱ्यांची दिल्लीकडे जाण्याची तयारी लक्षात घेत पोलीस आणि प्रशासनाकडून कडक सुव्यवस्था करण्यात आली आहे. वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.